ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकणंगले शिवसेनेचा उमेदवार दोन दिवसात निश्चित होणार, राहुल आवाडे यांचा अद्याप कोणताही संपर्क नाही. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या उमेदवाराचा निर्णय उद्या रविवारपर्यंत निश्चित केला जाईल. राहुल आवाडे यांनी उमेदवारीबाबत अद्याप कोणताही संपर्क साधलेला नसला तरी राजू शेट्टी अथवा राहुल आवाडे यांनी शिवसेनेकडून लढायचे असेल तर मशाल चिन्हावर लढावं लागेल, परंतु निष्ठावंत शिवसैनिकाला प्राधान्य दिलं जाईल अशी चर्चा उबाठा शिवसेना संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांच्या उपस्थितीत मुंबई येथे झालेल्या बैठकीत घेण्यात आल्याचे समजते. महायुतीकडून विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना उमेदवारी पुन्हा निश्चित झाल्याने महाविकास आघाडीच्या गोटात हालचाली गतिमान झाल्या आहेत. अपक्ष आमदार प्रकाश आवाडे यांचे पुत्र डॉक्टर राहुल आवाडे यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचे निश्चित केले आहे. तर माजी खासदार राजू शेट्टी यांनी अपक्ष निवडणूक लढवताना महाविकास आघाडीने पाठिंबा द्यावा अशी भूमिका घेतली. महाविकास आघाडीकडून या दोन्ही इच्छुकांची चाचपणी केली जात असताना शनिवारी हातकणंगलेचे माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांची मुंबई येथे भेट घेतली. यावेळी कोल्हापूर जिल्हा प्रमुख संजय चौगले यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील डॉक्टर सुजित मिणचेकर, उल्हास पाटील व सत्यजित पाटील सरुडकर या तिन्ही माजी आमदारांपैकी कुणालाही तिकीट द्यावे, उपऱ्या माणसाचा विचार होऊ नये अशी मागणी केली. त्याचबरोबर मातोश्री जो उमेदवार देईल त्या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही शिवसैनिक ठामपणे उभे राहू असंही जिल्हाप्रमुख चौगले यांनी सांगितलं. उमेदवारीबाबत सविस्तर चर्चा करताना गतवेळचा अनुभव लक्षात घेता उमेदवारीबाबत निष्ठावंतांना संधी द्यावी असं मत मांडण्यात आलं. यावर दोन दिवसात अंतिम निर्णय घेऊन उमेदवार निश्चित केला जाईल असे दुधवडकर यांनी सांगितले. मातोश्री जो उमेदवार देईल त्याला विजयी करण्याचं आवाहनही श्री दुधवडकर यांनी केलं. शिष्टमंडळानेही ते मान्य केल्याचे सूत्रांकडून समजते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.